पापणीच्या पंखाखाली या काव्यसंग्रहाचे प्रकाशन बावीस नोव्हेंबर रोजी. युवा कवयित्री श्रुती रसाळ यांच्या पापणीच्या पंखाखाली या मुक्तछंद प्रेमकवितांच्या काव्यसंग्रहाचा प्रकाशन सोहळा शनिवार बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता जुने विवा कॉलेज सेमिनार हॉल, विरार पश्चिम येथे आयोजित करण्यात आला आहे. या काव्यसंग्रहाला ज्येष्ठ लेखक, नाटककार स्वर्गीय गंगाराम गवाणकर यांनी दिलेली अखेरची प्रस्तावना ही साहित्य विश्वासाठी विशेष ठरणार आहे. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री गणेश नायडू, संचालक, लोकशाही मराठी न्यूज चॅनल, माननीय श्री प्रदीप विजया राधाकृष्ण कबरे, अभिनेता, लेखक, निर्माता, दिग्दर्शक, माननीय डॉक्टर गणेश चंदनशिवे, विभाग प्रमुख, लोककला अकादमी, मुंबई विद्यापीठ हे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या प्रकाशन सोहळ्याचे समन्वयक नगरसेविका सुरेखा कुरकुरे आणि संघटक संचालक राजीव पाटील हे आहेत. पापणीच्या पंखाखाली हा काव्यसंग्रह प्रेमभावना, उत्कटता आणि भावस्पर्शी शब्दयोजनांचा एक संगम असल्याचे साहित्य तज्ज्ञांकडून सांगितले जात आहे. या पुस्तकातील कविता वाचकांना नव्या भावविश्वाची सफर घडवतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. उल्लेखनीय म्हणजे यंग स्टार ट्रस्ट विरार अध्यक्ष लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या साहित्य चावडीच्या पंचाहत्तरव्या पुष्पा अंतर्गत हा प्रकाशन सोहळा पार पडणार आहे. युवा कवयित्री श्रुती रसाळ यांनी साहित्यप्रेमींना आवाहन करत या सोहळ्याला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवर्जून सांगितले आहे. हा काव्यसंग्रह साहित्य विश्वासाठी एक नवे पर्व ठरेल असा विश्वास व्यक्त होत आहे.